आज अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो हजारो अंगणवाडी सेविका मदतनीस आज आपल्या न्याय हक्कासाठी आणि त्यांच्या मागण्यासाठी आज आझाद मैदानात जेल भरो करीत आहेत.
महत्वाचं.
खरं म्हणजे सरकारनं या ठिकाणी 2 दिवस कृती समितीच्या नेतृत्वात 2 दिवस बेमुदत आमरण उपोषण सुरू होतं. या 2 दिवसाच्या याच्यामध्ये दरम्यान सरकारनं कुठल्याही प्रकारची दखल या उपोषणाची सरकारने घेतलेली नाही. साधी कुठल्या मंत्र्यांना या उपोषणाला भेट सुद्धा दिली नाही आणि मग त्याच्या संतप्त झालेल्या महिलांनी आज संपूर्ण महाराष्ट्रात कॉल देऊन आज जेल भरो करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारनं आज या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांच्या संदर्भात तातडीनं निर्णय घ्यावा.
आम्हाला
मागण्या अत्यंत क्षुल्लक आहेत, म्हणजे अशा अत्यंत नाममात्र अशा मागण्या आहेत की त्यांच्या मानधनात किमान वाढ झाली पाहिजे.
तुम्ही
त्यांना जो सर्वोच्च न्यायालयाने जी ग्रॅज्युटीचा निर्णय दिलेला आहे तो त्याची अंमलबजावणी सरकारने केली पाहिजे आणि त्यांना पेन्शन लागू केली पाहिजे.
भेटलेले आहेत.
या सगळ्या गोष्टी विधानसभेमध्ये चर्चा झालेली आहेत, सगळ्यांनी त्याला सहमती दिलेली आहे, परंतु सरकारचं घोडं कुठं अडलंय हे अजून समजत नाही.
त्याच्यात
मला असं वाटतं या सरकारची नियत ही काही देण्याची नाही आहे आणि म्हणून संतप्त झालेल्या ह्या लाखो हजारो अंगणवाडी सेविका मदतनीस महिला आज रस्त्यावर येऊन आंदोलन करत आहेत.
नाही.
खरं म्हणजे हा सरकारचा निषेध आहे. या सरकारनं तातडीनं मानधनवाढ, ग्रॅज्युटी आणि पेन्शन लागू करावी, अन्यथा आजच्या या जेल भरोपेक्षाही तीव्र आंदोलन या मुंबई शहरामध्ये संघटना या महिला या केल्याशिवाय राहणार नाही, असं मी या ठिकाणी सरकारला एक इशारा देतो. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.